आपल्या रक्तवाहिन्या ह्या लवचिक असणं गरजेचं आहे, अगदी रबरी पाईप सारख्या.
हां.
जेव्हा कमी रक्ताची गरज असते तेव्हा रक्तवाहिनी आकुंचन पावते, जेव्हा जास्त रक्ताची गरज असते तेव्हा रक्तवाहिनी प्रसरण पावते.
हं. हं.
जेवढी रक्तवाहिनी लवचिक तेवढं आपण निरोगी आयुष्य जगू शकतो.
हं.
आता ज्यावेळी रक्तामध्ये चरबीचं प्रमाण वाढलेलं असतं त्यावेळी रक्ताची घनता आणि चिकटपणा या दोन्ही गोष्टी वाढलेल्या असतात. असं हे जे घट्ट झालेलं रक्त आहे जेव्हा रक्तवाहिनीतून वाहत असतं तेव्हा त्या रक्तानं रक्तवाहिनीला इजा पोहोचायला लागते, त्यामुळे रक्तवाहिनी फाटण्याची शक्यता असते.
अच्छा. हं. हं.
असं होऊ नये म्हणून तिथं ऑक्सिडाइज एल डी एल जमा व्हायला लागतं, ज्याला आपण बोली भाषेमध्ये वाईट कोलेस्ट्रॉल असं म्हणतो.
हं. बरं.
त्यामुळं रक्तवाहिन्या कडक व्हायला लागतात.
हं.
रक्तवाहिन्या जर अशा प्रकारे कडक झाल्या तर अतिरिक्त रक्ताची ज्यावेळी गरज असते त्यावेळी रक्तवाहिनी प्रसरण पावत नाही, त्यामुळं वाढलेली रक्ताची गरज ही भागवली जात नाही.
अच्छा. हां.
आणि ही गरज भागवण्यासाठी रक्तवाहिनीवरील दाब जो आहे, ज्याला आपण रक्तदाब असं म्हणतो, हा रक्तदाब वाढतो.
हं.
अशा पद्धतीने रक्तवाहिनीवरती जर प्रेशर म्हणजे दाब वाढायला लागला तर पुढे जाऊन भविष्यात स्ट्रोक किंवा हार्ट अटॅक याचे चान्सेस असतात.
हं, हं.